लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत तिरंगा युथ फाउंडेशनच्या वतीनं भव्य रॅली, भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले अभिवादन. फुलंब्री शहरात प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा युथ फाउंडेशनच्या वतीनं भव्य रॅली काढण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनाचा औचित्य साधत तिरंगा युथ फाउंडेशनच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भव्य तिरंगा रॅलीचा शुभारंभ तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. सदरील रॅली शहरातील मुख्य मार्गावरून जात असताना भारत माता की जय अशा विविध देशभक्ती घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या रॅलीच्या शुभारंभस्थळी सभापती अनुराधा चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, नितीन देशमुख, वाल्मिक जाधव, गणेश राऊत, एकनाथ ढोके, फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. रॅलीचे समारोप जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून करण्यात आले. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.